किसान ॲपवर नोंदणीसाठी शेतकरी मदत कक्ष सुरू करण्यात आले. शेतकऱ्यांना सीसीआयच्या कपास किसान ॲपमध्ये नोंदणी करताना आणि स्लॉट बुकिंग करताना अडचणी येत आहे. या दृष्टीनं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकरी मदत केंद्र शनिवारपासून सुरू करण्यात आले. कपास किसान ॲपमध्ये सर्वप्रथम नोंदणी करायची, त्यानंतर बाजार समितीकडून त्याला अप्रुव्हल मिळेल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना परत कपास किसान ॲपमध्ये जाऊन स्लॉट बुकिंग करायचं आहे. स्लॉट बुकिंग झाल्यानंतर शेतकऱ्यांना आपला कापूस हा शेतमाल विक्री करता येणार आहे. सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र अकोट येथे सोमवारी सतरा नोव्हेंबरपासून सुरू होते. शेतकऱ्यांना आपला कापूस हा शेतमाल विक्री करता आणताना वाळलेला आणि सुकून आणावा, अशी प्रतिक्रिया अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत पाचडे यांनी दिलेली आहे.
कपास सी सी आयच्या कपास किसान ॲपमध्ये नोंदणी करताना अडचणी येत आहे. त्या दृ त्या दृष्टीने कृषी उत्पन्न बाजार समिती अकोटने शेतकरी मदत केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. हे केंद्र शनिवार दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीसपासून अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुरू करण्यात येत आहे. तसेच सी सी आयची कापूस खरेदी ही सोमवार दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीसपासून अकोटच्या केंद्रावरती सुरू करण्यात येणार आहे. कपास किसान ॲपमध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांना आपली नोंदणी करायची आहे. तिथे नोंदणी झाल्यानंतर मग बाजार समितीकडून त्याला ॲप्रुव्हल मिळणार आहे आणि ॲप्रुव्हल मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना परत कपास किसान ॲपमध्ये जाऊन आपल्याला आपला स्लॉट बुक करायचा आहे. स्लॉट बुक झाल्यानंतरच शेतकऱ्यांना आपला कापूस हा शेतमाल सी सी आयला विक्री करता आणता येणार आहे.
महादूत न्यूजसाठी जफर खान, अकोट.